आपल्या अवतीभोवती अशी काही माणसं दिसतात जी वयाने म्हातारी झालेली असतात, पण प्रचंड तेजस्वी असतात. पण आनंद, निखळ आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती अक्षरशः झळकत असतो. आणि काही असतात ती तरुण असतात म्हणायला, पण थकलेली, मरगळलेली आणि काहीही साध्य चेहऱ्यावरती न दिसणारी अशी आपल्याला दिसतात. तर फरक फक्त एवढाच असतो की काही माणसं जिवंत असतात आणि काही माणसं नुसतीच जगत असतात. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जिवंत असणं आणि जगणं याच्यात काय फरक आहे याचा विचार आपण केलाय का कधी? आपण भक्ती पण करतो ना, किंवा आपण श्रद्धा पण ठेवतो ना, तर श्रद्धेमध्ये आपण जिवंत आपण असला पाहिजे. ती श्रद्धा सुद्धा जिवंत असली पाहिजे. नुसतीच करायची म्हणून जर श्रद्धा केली तर त्यालाही काही अर्थ नसतो. किंवा कुठलंही काम आपण जेव्हा एखादं काम करतो तेव्हा ते नुसतंच करायचं म्हणून केलं तर ते ओझं बनून जातं. अशी ओझी कितीतरी लोक रोज आपल्या आयुष्यात वाहत आहेत. आणि आनंद त्या कामातला किंवा आपण जे काय करतो त्याच्याबद्दलचं समाधान हे त्यातून आपल्याला मिळत नाही. म्हणजे रोज दर सोमवारी उठायचं कशासाठी, तर शनिवार आणि रविवार येण्याची वाट पाहण्यासाठी. आणि काम फक्त करायचं ते त्याच्या मागचा उद्देश काय, तर महिनाभर मी काम करणार आहे आणि त्याच्यातून मला पैसा मिळणार आहे. ठीक आहे, ते काही चुकीचं आहे असं पूर्णपणे मी म्हणणार नाही, पण त्या कामातला जो भाव आहे ना, तो भाव आपल्याला त्या कामाबद्दलचं समाधान देत नाही. आणि जिवंत राहणं म्हणजे तरी काय असतं, म्हणजे बघा, जे मूल्य आहे ना आपलं, आपली जी जी मूल्य आहेत ती मूल्य ठाम असणं हे जिवंत असण्यासाठी खूप गरजेचं आहे. मूल्य काही असू देत, तुमच्या आपल्या जगण्याची जी मूल्य आहेत ती मूल्य जर आपण ठरवून ठेवली नाही किंवा ठरवून घेतली नाही तर भरकटलेलं आयुष्य जगतो आपण. आणि तो भरकटलेलापणा आपल्याला आपलाही आपल्याला समजत नाही. कसं आहे की आपण असे झालेलो आहोत ना की आनंद हा आपल्याला शोधावा लागतोय. खरं तर तो आनंद आपल्याकडेच आहे, तो बघण्याचा दृष्टिकोन फक्त असायला हवा. आणि स्वामी पण म्हणतात ना की तुमचं आयुष्य तुम्ही जेव्हा बसताना, म्हणजे तुम्ही एखाद्या निवांत क्षणी किंवा रोजच्या रोज तुम्ही जेव्हा हे करताना तेव्हा तुम्हाला हे जाणवतं का की तुम्ही काहीतरी केलंय आज? तुमच्या काहीतरी करण्यामुळे समाजामध्ये, समाजासाठी एक काहीतरी मूल्य तयार झालंय, समाजाला काहीतरी एक कोणाला तरी कोणाच्या तरी आयुष्यात त्याला एक आपण म्हणतो ना व्हॅल्यू ॲडिशन, आपण काहीतरी केलेली आहे. असं काही केलंय का आपण? अहो, ही अशी जी माणसं असतात ना, ही माणसं वेडी असतात अक्षरशः, यांना वेडं म्हणतात. ह्यांच्या जगण्याची ध्येय असे असतात की त्यांना ते स्वस्थ बसू देत नाही. आजच्या आपल्या युगामध्ये असं मूर्तिमंत उदाहरण आपल्याच समोर आहे. त्यांचं नाव आहे नरेंद्र दामोदरदास मोदी. राजकारणाचा भाग बाजूला ठेवा मित्रांनो, पण हा माणूस झोपतो कधी, उठतो कधी, खातो कधी, काय कधी करतो, कोणाला काही समजत नाही, पण सदैव उत्साहाने भरलेला असतो. काय साधायचंय, एकच उद्दिष्ट, त्या उद्दिष्टासाठी झपाटलेला आहे माणूस. स्वतःसाठी काय आहे? स्वतःसाठी काहीही नाही, फक्त देशासाठी, लोकांसाठी करायची धारणा फक्त मनामध्ये आहे. असंख्य अवहेलना झेलतो, लोक काय बोलतील ते सगळं सहन करतो, पण त्याचं जे उद्दिष्ट आहे त्यांचं ते इतकं मोठं आहे की ते त्यांना स्वस्थ बसू देत नाही. आणि मग आपण म्हणतो की 75ला माणूस आला तरी सुद्धा तेवढ्या ऊर्जेने, ही ऊर्जा येते कुठून? ही ऊर्जा येते भावनेतून. ती भावना जी काहीतरी करण्यासाठी आपल्याला प्रेरित करत असते. कसं आहे माहिती का मित्रांनो, आपल्या आयुष्याला ना एक प्रवाह असायला हवा. कुठल्याही गोष्टीत एक प्रवाह असायला हवा. तुमच्या साधनेत, तुमच्या प्रार्थनेत, अहो प्रार्थनेत तर एवढी शक्ती असायला हवी की आपल्या स्वतःसाठीच काय तर दुसऱ्यासाठी सुद्धा मागण्याची त्या प्रार्थनेत ताकद असायला पाहिजे. एक काम फक्त दिवसातनं फक्त एक काम, आजपासून हा नियम तयार करा की एक काम असं काहीतरी करायचं आहे की जे निस्वार्थ भावनेने कोणासाठी तरी काहीतरी करायचंय, ज्याला त्याच्या चेहऱ्यावरती, समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावरती एक निखळ आनंद बघायचा आहे. आणि जेव्हा हे कराल ना तुम्ही, मी सांगतो माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला इतकं समाधान वाटेल ना की काहीतरी केल्याचा भाव तुमच्या मनामध्ये जागृत होईल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी गौण वाटायला लागतील. काही वाटणार नाही तुम्हाला, काही कशाचं दुःख, तुम्ही दुःख बाजूला ठेवाल आणि तुमच्या मनामध्ये तुम्ही सकाळी जेव्हा उठाल ना तेव्हा तुम्हाला आज काय करायचंय ह्या विचारासाठी तुम्ही झपाटून जाल. आणि ही गोष्ट जर सवय लागली की रोज एक काम, फक्त फक्त रोज एक काम असं करायचं की ज्याच्यामध्ये आपला कुठलाही स्वार्थ नसला पाहिजे.
कोणासाठी तरी काहीतरी, कोणी असू दे, आपल्या समोर आजूबाजूला किती लोक आहेत की ज्यांना काही सुधरत नाही किंवा ज्यांना काही कळत नाही किंवा ते दुःखात आहेत, त्यांना काहीतरी मार्ग हवा आहे, त्यांना फक्त एक धीर हवा आहे. तो धीर देण्याचा प्रयत्न करूया आपण, म्हणजे आपण जिवंत असू असं वाटेल आपल्याला की आपण जिवंत आहोत. आपण नुसतंच जगत नाही आहोत. आणि नुसतंच जगणं हे काही ध्येय नाही आपलं. आणि बघा ना, आपण दुसऱ्यांना आनंद द्यायचं सोडा, आपण आपल्याला असं झालेलं आहे आपण की दुसऱ्याचं चांगलं होत असेल ना तरी आपल्याला आनंद होत नाही. ईर्ष्या, त्या ईर्ष्येमुळे होतं काय माहिती का, की आपण इतके संकुचित झालोय ना की आपल्या आजूबाजूला आपले नातेवाईक, आपले भाऊ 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 बहीण, आपले मित्र यांचं चांगलं जरी होत असेल ना तरी आपल्याला त्यांच्याबद्दल ईर्ष्या होते आणि मग मनात तो द्वेष तयार करतो आपण आणि सतत आपणच कुडलेले राहतो. याच्यामधून काय होतं माहिती का, आपणच कुडत राहतो मनामध्ये कायम की अरे त्याचं असं झालं आणि तो तर असा मोठा होतोय आणि मी बघा कुठं राहतोय. अरे पण आपल्याकडे सगळं असतं, त्याचा पण विचार नाही करत मग आपण याच्यामध्ये. आणि मग आपण नुसतंच जगत असतो, पाट्या टाकत असतो. <laughs> मला हे लवकर समजलं बाबा, मी त्याबद्दल त्या स्वामींचे आभार मानेल की मला हे समजलं लवकर की मला ते समाधान सापडतं. करत असतो मी काही ना काही, मला जे काही मला ज्यांना सांगता येईल त्यांना सांगतो, ज्यांना काही मला वाटत असेल की बाबा नाही याचं काहीतरी आपण करू शकतो, आपण आपल्याकडे जे आहे ते एखाद्या माणसाला आपण देऊ शकतो, मी देत असतो. आणि मला त्याच्यामुळे खूप छान वाटतं माहिती का. म्हणजे मला माझ्या कामात सुद्धा माझं इतकं मन लागतं ना, माझं काम सुद्धा मी तसंच करतो की मी काम करताना मला त्याच्यातनं काय मिळणार आहे ते मिळत राहील, मिळेल, पण मी ही भावना ठेवतो माझं काम करताना सुद्धा की मी हे माझं काम करून काय माझं काय मूल्य निर्धारित करणार आहे या समाजामध्ये. भले कमी होईल, भले 10 रुपये मिळायच्या ऐवजी 2 रुपये मिळतील, चालेल मला, मला काही फरक पडत नाही, पण ते 2 रुपये सुद्धा माझ्या समाधानाने मला मिळतील ते, आणि माझ्या त्या 2 रुपये मिळाल्याचं पण मला समाधान असेल की माझ्या कामाने मी काहीतरी मूल्य निर्धारित करतोय. हा प्रवाह निर्माण करायचा आहे आयुष्यात, जगण्यासाठी नाही प्रवाह निर्माण करायचा, तर जिवंत राहण्यासाठी प्रवाह निर्माण करायचा आहे. आणि भक्ती म्हणजे काय, भक्ती हेच असतात हो, भक्ती हेच असते, साधना हीच असते. आयुष्याच्या प्रत्येक पायरीला, जगण्याच्या प्रत्येक कृतीत साधना असते. आपलं पुरुषार्थ जेव्हा आपण करतो ना, त्या पुरुषार्थ करण्यामध्ये जी भाव असतो, जी भावना असते ना, ती भावना जी असते ना ती असते साधना. परमेश्वराचं नाव कितीही घ्या, पण संकुचित, कुडलेलं आणि त्रासलेलं, ग्रासलेलं, भयभीत, तिरस्कारी मन जर असेल ना, तर तुम्ही देवाची कितीही पूजा करा, कितीही साधना करा, यज्ञ करा, काय वाटेल ते आहुत्या द्या, काय वाटेल ते करा, काही उपयोग नाही त्याचा. काही म्हणजे काही उपयोग नाही. जर तुमच्या मनामधले भावच जर तुम्ही निर्धारित करू शकले नाही एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा, तर तो भक्तीचा भाव तरी कुठून निर्माण होणार? आपली प्रत्येक कृती आपल्या नकळत एक मूल्य निर्धारित करत असतं, आपल्याला समजत नाही. अहो, एक साधा कचऱ्याच्या गाडीवाला एखादा माणूस सुद्धा, विचार करा तुम्ही, जर तो माणूस जर सकाळी कचरा गोळा करायला आला नाही ना, तर आपलं आयुष्य कसं होईल? म्हणजे आपण विचारही नाही करू शकत. तो साधा कचऱ्याच्या गाडीवाला कचरा गोळा करणारा एक माणूस असतो, पण तो जर सकाळी आला नाही तर आपली अवस्था काय होईल? म्हणजे काय त्याचं आपल्या आयुष्यात मूल्य आहे ना काहीतरी. तो ती घाण गोळा करतो सकाळी सगळ्यांची. आणि विचार करा, आपल्याला त्या कचऱ्याच्या गाडीच्या शेजारून जरी आपण जात असलो ना तरी आपल्याला नाक बंद करावं लागतं, पण ती लोक त्या गाडीवरती तासोन तास काम करत असतात. किती मूल्य आहे. मी मागे एक गोष्ट ऐकली होती, म्हणजे कोणीतरी बिहारमधला एक कोणीतरी माझी नाव असं असावं बहुतेक त्याचं. त्याच्या आयुष्यात एक घटना घडली. त्याची बायको आजारी होती आणि त्याला दवाखान्यात न्यायचं होतं. तर दवाखान्यात नेता नेता त्याच्या बायकोचा जीव गेला. का गेला? तर रस्ता लांबचा होता. रस्ता लांबचा का होता? तर त्या दवाखान्याच्या मध्ये आणि त्याच्या घराच्या मध्ये एक मोठा डोंगर येत होता. त्या माणसाने त्याच्या दुःखात अख्खा डोंगर पोखरून काढला एकट्याने. आणि जे काम सरकारलाही जमलं नाही, सुचलं नाही, ते काम त्यांनी एकट्याने करून काढलं. किती किती म्हणजे काय भाव असेल की पुढच्या कोणाला ते कोणाच्या तरी बायको, कोणाची तरी बहीण किंवा कोणाची तरी मुलगी या डोंगरामुळे तिचा जीव जाऊ नये म्हणून त्या माणसाने अख्खा डोंगर पोखरून काढला. हे असे भाव जे घेऊन जगतात ना मित्रांनो, ते जिवंत असतात आणि त्याच लोकांची भक्ती फळायला लागते. नाहीतर मग काय, सगळं भंपक आहे, बोगस आहे, सगळं सगळं नाटक आहे. मला तुम्हाला हेच सांगायचंय की ह्या कलियुगामध्ये स्वार्थ हा पाचवीला पुजलाय, पण स्वार्थामधनं परमार्थ साधणं, स्वार्थामधनंच अध्यात्माचा एक अंश शोधणं किंवा अध्यात्माची कास शोधणं हे आपल्याला करायला पाहिजे. आणि सगळ्या लोकांकडे आपण जे बघतो ना, आपल्याला ही सवय लागली की पहिले स्वार्थाचा भाव बघायचा. मग त्याच्यामध्ये होतं काय माहिती का, बघा आपण नातेवाईकांमध्ये कुठल्या तरी शुभ कार्याला, मंगल कार्याला जातो किंवा कुठेतरी भेटीगाठीमध्ये जातो, तिथेही काय असतं, त्या आनंदाचा भाग नाही, आनंदाचा उपभोग नाही घ्यायचा, एकमेकांच्या उसाळ्या पासाळ्या काढायच्या, एकमेकांना टोमणे मारायचे, एकमेकांच्या काहीतरी अजून तिरस्कार करत सुटायचे मागे किंवा काय. म्हणजे आपण एकत्र येतो त्याच्यातही आपल्याला आनंद नसतो. सुख असू दे, दुःख असू दे, कशाचा आपल्याला काही राहिलेलं नाही. फक्त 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 आणि फक्त फॉर्मॅलिटी, सोपस्कर पाळतोय आपण. आणि कसं आहे माहिती आहे, बघा ना, तुम्ही विचार करा, म्हणजे मला एकच गोष्ट पाहिजे, फक्त एकच गोष्ट आपण जर केली की फक्त एक काम, एक काम, फक्त एक काम रोज असं करायचं की दुसऱ्याच्या कुठल्या तरी दुसऱ्या आत्म्याच्या मनाला समाधान द्यायचं, आनंद द्यायचा, किंवा त्याच्या आयुष्यामध्ये कुठलं तरी एक मूल्य प्रस्थापित करायचं जे त्याने हरवलंय. काहीतरी करायचं, एक काम. हे एक काम जे आहे ना, रोज जर ठरवून आपण केलं ना, फक्त एक काम, तर आपण काय साधना करू किंवा आपण कुठल्या साधनेत आपण जाऊ ना, हे आपल्याला समजणार नाही. त्याच्यामुळे नकळत आपलं पण आपलं प्रारब्ध तयार होत असतं. आपल्या हातून एक चांगला पुरुषार्थ घडत असतो आणि समाजामध्ये काहीतरी चांगलं घडत असतं. प्रत्येक माणसाने जर असं केलं, खरंच प्रत्येक माणसाने जर केलं असं की काहीतरी चांगलं एक काम, फक्त एकच काम, आपल्या सगळ्या रहाटगाडग्यामध्ये फक्त एकच काम असं करायचं की ज्याच्यामध्ये कुठल्याही निस्वार्थी भावाचा लय म्हणजे लवलेशही नसला पाहिजे. दुसऱ्यासाठी करायचं, काहीतरी चांगलं करायचं, काहीतरी नवीन निर्माण करायचं ज्याच्यामध्ये समाजामध्ये काहीतरी तयार होईल. आणि हे करता येऊ शकतं ना आपल्या अवतीभोवती आपण जर नीट लक्ष दिलं तर. आणि लोकांच्या बद्दल आपल्याला एक जे जे एक आकर्षण निर्माण होईल ना, तो तर अजून वेगळाच फायदा आहे याच्यातून. असंख्य लोक जोडली जातील तुमच्या बरोबर. जर रोज एक माणसाला जर आपण त्याच्या आयुष्यात जर का आपण मूल्य निर्माण केलं तर असंख्य लोक एका चांगल्या भावनेने आपल्याबरोबर जोडली जातील. आणि मग बघा तुम्ही, आपली प्रार्थना सुद्धा फळाला येईल. प्रार्थनेत सुद्धा ताकद केव्हा असते माहिती का? जेव्हा ती प्रार्थना दुसऱ्यासाठी आणि काहीतरी चांगलं निर्माण करण्यासाठी केलेली असते. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, माझ्यासाठी देवा हे कर, मला ते दे देवा, मला हे, माझं हे कर देवा, ठीक आहे, ते करू नये असं माझं म्हणणं नाही, पण काहीतरी तर आपल्याला वाटलं पाहिजे ना की आपण जिवंत आहोत म्हणून. आणि हे असे दिसतात लोक आपल्याला, हे अशी अशी असतात वेडी वेडी झपाटलेली लोक की ज्या त्यांना वेडच म्हणतात. आजच्या कलियुगामध्ये अशी अशी माणसं जर तुम्हाला दिसली ना, अरे हा काय वेड आहे, काहीतरी करत फिरत असतो, काय नाही, काय पैसा कमवला नाही, काय नाही, नुसतं भिकाऱ्यासारखं जीवन जगतो, काय नाही, पण तो काहीतरी करत असतो, त्याला त्याच्यातनं आनंद मिळत असतो.
आणि आणि हे हे वेड पण पाहिजे हो, म्हणजे काहीतरी त्याला त्याच्यामध्ये. आणि हे अशी वेडी वेडी लोक जर नसती ना तर कुठं जसं जंगल झालं असतं सगळं जग, एकमेकांचे जीव घेत सुटले असते लोक. हे अशी जी लोक आहेत ना, ह्या अशा लोकांमुळे हे जग चालतंय आज, नाहीतर माणूस आणि जनावर याच्यात काही फरकच राहिला नसता. तर बघा, विचार करून बघा, जगायचंय का जिवंत राहायचंय? जिवंत राहणं याच्यासाठी काहीतरी द्यावं लागेल. आणि रोज सकाळी उठून जेव्हा आपण बघू ना, आपल्याला सगळ्यांमध्ये ईश्वर दिसायला लागेल. आपल्याला समोर जो दिसेल ना, एक असं करता करता एक एक माणसाबरोबर म्हणजे एक एक काम चांगलं करता करता तुम्हाला ते चांगलं काम करायची सवय लागून जाईल. तुम्हाला तुमचं मनच तुम्हाला आतून सांगेल की बाबा रे हे कर किंवा हे करू नको किंवा याच्यामध्ये चूक आहे किंवा याच्यामध्ये बरोबर आहे. तुम्हाला तुमचं आणि मग सगळ्या समस्या तुम्हाला आपल्या सुटत जातात. आणि मग काय होतं माहिती का, जेव्हा आपण नामस्मरण किंवा स्वामींचं नाव पण घ्यायला बसू ना, तेव्हा मग छानपैकी काही आपल्याला त्या समाधानातनीच भरलेलं असतं मन एवढं की मग त्यांच्यापर्यंत ते पोहोचतं सगळं. म्हणजे आपण त्या इतक्या याच्याने आपल्या ते समाधान सगळ्या आपल्या दुःखांवरती सगळ्या सगळ्या आपल्या चुकीच्या भावनांवरती हावी होत असते की अरे मी काहीतरी चांगलं केलंय आज, मी काहीतरी खरंच त्याच्या आयुष्यात बघा मला त्याला त्याचा आनंद बघून मला किती छान वाटतंय. हे हे आहे सगळं, हेच जिवंत राहण्याचं रहस्य आहे आणि हेच जिवंत राहण्याचं लक्षणही आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला आपलं कर्माचं रहस्य शोधायचं आहे, आपलं पुरुषार्थ शोधायचा आहे आणि तोच पुरुषार्थ आपल्याला शोधायचा आहे जो पुरुषार्थ आपलं प्रारब्ध तयार करणार आहे. आणि मग ह्या अशा ईर्ष्या घेऊन, असे तिरस्कार घेऊन, अशा म्हणजे लोकांबरोबर म्हणजे तुसड्यासारखं वागून मग आपण म्हणतो की अरे काय माझं चाललंय आयुष्यात, काही होत नाही, काय नाही, मला देत नाही देव मला जे पाहिजे ते. कसा देईल देव तुम्हाला? तुमचं मनच असं आहे की ते देवापर्यंत तरी तुम्हाला कसं पोहोचू देईल? पोहोचू देतच नाही, कारण तुम्ही जगत आहात हो, तुम्ही जिवंत नाही आहात, जिवंत नाही आहात तुम्ही, तुम्ही जगत आहात. तर फक्त एकच गोष्ट, एक काम, फक्त एकच काम रोज असं करा की ज्याच्यामुळे दुसऱ्याच्या आत्मा शांत होईल, दुसऱ्याचा आत्मा आनंद होईल आणि दुसऱ्याचा आत्मा तुमचे आभार मानेल, असं काहीतरी करा. ती जी ऊर्जा येईल ना त्याच्यातून, ती ऊर्जा तुमचं आयुष्य सार्थकी लावेल. आणि हेच आहे सगळं, हीच आहे भक्ती, हीच आहे साधना, सगळं काही हेच आहे.
तर मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझं जो हा उपक्रम आहे, माझा हा जो दृष्टिकोन तयार करायचा उपक्रम आहे, माझे जे विचार आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. माझा आपला परिवार जो आहे ना, तर परिवार हा आपला परिवार आहे. एवढी माझी संकुचित भावना नाही आहे. मी हा जे कोणी लोक आज माझ्याबरोबर आहेत ना, तो माझा परिवार आहे. माझा परिवार वाढतोय. मला बघून खूप छान वाटतंय की माझा परिवार मिनटा मिनटाला वाढतोय, प्रत्येक क्षणाला वाढतोय. आणि मला इतकं छान वाटतं की ज्या लोकांना मी ओळखतही नाहीये ते लोक माझा ऐकतायत विचार. त्या लोकांना काहीतरी वेगळा विचार करायला मी भाग पाडतोय. मी काहीतरी मूल्य या समाजामध्ये प्रस्थापित करतोय, याचं मला समाधान आहे. हे मी असंच करत राहणार. वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या समोर मी मांडणार आहे आणि त्या एक नवीन दृष्टिकोन तुमच्या मनामध्ये मला तयार करायचा आहे. माझाही याच्यामधनं मला उत्कर्ष करायचा आहे. माझा उत्कर्ष माझ्याही विचारामध्ये याच्यामध्ये तुम्हाला देण्यासाठी मी काहीतरी चांगलं तयार करेल. आणि हे माझं उद्देश आहे की तुम्हाला सांगता सांगता, तुम्हाला करता करता मीच काहीतरी असं शोधून काढायचं, मला अभ्यास करायचं, शोधून काढायची मला इच्छा आहे की जे मलाही काहीतरी वेगळं काहीतरी बनवून टाकतील किंवा मलाही काहीतरी एक नवीन साध्य मिळेल जगण्याचं. असो मित्रांनो, आज मी इथेच थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.